हॅलो.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
आहे थोडं बोलायला बिझी आहे का? थोडा वेळ आहे का?
वेळ कोण बोलतंय?
मी रमेश पाटील बोलतो, संभाजीनगर.
बोला बोला काय?
म्हणलं भाऊ, विषय काय आहे माहिती का? ते शिवाजीनगरचं जे उड्डाणपूल आहे ना, तिथून लोकांना जात पण येत नाही, खाली अंडरग्राऊंड नाही, लोकांच्या व्यापाराच्या दुकानावरती आल्या
हां. हां.
आणि तुम्ही काही बोलत नाही साहेब.
हां.
त्यानंतर आहे का ना,
हां.
मूत्राच्या प्रॉब्लेम संभाजीनगरमध्ये, स्वच्छतागृहाचे.
हां.
हां, मग त्यानंतर आता हत्तीने गेली म्हणलं तिथं, हत्ती नाही का आपली हत्तीन?
कोणते हत्ती?
आधी माधुरी हत्तीन म्हणून गुजरातला गेली.
कोणती?
माधुरी हत्तीचं नाव होतं, ते गुजरातला गेली म्हणलं.
म्हणजे कसं काय?
काय माहिती आता ते. माझं काय म्हणणं होतं भाई साहेब, तुमच्या माझं काय म्हणणं आहे, तुमच्या मुख्यमंत्र्याला पाठवून दे ना हत्ती म्हणून तिकडं.
त्याच्यात माझा काय संबंध? कोण बोलतंय?
हॅलो, मी रमेश पाटील. अरे तुमचा जो ना मुख्यमंत्री ना, त्यांना हत्ती म्हणून पाठवा गुजरातमध्ये.
ए नीट बोल, कोण बोलतंय तू?
मी रमेश बोलतो रे.
ए लाज वाटते का तुला?
काय लाज वाटते म्हणजे कशी?
हा,
तुझं काम आहे ना ते सांगायचं मुख्यमंत्र्यांना.
काय मुख्यमंत्र्याला सांगायचं?
ते रोडचा काय विषय? तो रोड उड्डाण पूल बंद आहे.
काय पाय हातपाय तोडून मोकळं करेल.
अरे तुझ्या गांडीत मी काय ये तुम्हाला भेटायला मग.
हा गांडीदाम. हा, लाज वाटते का?
मग
मुख्यमंत्र्याचं नाव काढतो.
मग तुला कळलं पाहिजे ना, तू कधी माझ्या हातपाय तोडतो रे?
हा साल्या मारून टाकेल तिथं.
ए ए धमकी नको चिपड्या, धमकी नको तू.
हा साल्या तिथं कुठे उभा आहे तू?
तुझ्यात दम आहे ना, तुझ्यात दम आहे. कुठे तू? तू कुठे आता?
कुठे आहे तू?
तू कुठे?
तू कुठे आहे साल्या?
तू कुठे सांग मला.
कोणाला बोलतोय रे तू?
तू कुठे रे? तू कुठे सांग.
हा, कोणत्या मुख्यमंत्री? याद राख, याच्या पुढे जर
अरे तू कुठे सांग मला. ए ए तुझ्या कानपट्ट्या फोडतो मी, सांग तू कुठे येता.
कानपट्टे का माझे काय कानपट्टे पडतो?
तू म्हणतो ना माझा खून करतो, मला मारून टाकतो, म्हणतो हातपाय तोडतो ना.
हा साल्या, हा हातपाय जागेवर नाही ठेवणार.
अरे तुला कुत्र्यासारखं मारीन मी.
हा, मला मारायची हिंमत काय? अरे या महाराष्ट्रात कोणी.
ये ना मग.